महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगाव जामोद येथे पहिल्यांदाच महिलांसाठी रमजान बाजाराचे यशस्वी आयोजन. जळगाव जामोद येथे रमजानच्या निमित्ताने पहिल्यांदाच महिलांसाठी विशेष रमजान बाजार आयोजित करण्यात आला. हा उपक्रम अहसास फाउंडेशनतर्फे राबवण्यात आला. महिलांना पडद्यामध्ये सुरक्षित आणि सोयीस्कर खरेदी करता यावी व रमजानमध्ये इबादतीवर अधिक लक्ष देता यावे, हा या उपक्रमामागचा मुख्य उद्देश होता. हा बाजार 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 6 या वेळेत राणी पार्क येथे भरवण्यात आला. सर्व स्टॉल्स महिलांनीच लावले आणि खरेदीही महिलांनीच केली. ही या बाजाराची विशेष बाब ठरली. कपडे, मेकअप, ज्वेलरी, बांगड्या तसेच विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स येथे होते. महिलांनी उत्साहाने खरेदी केली. शहरातील विविध स्तरातून या उपक्रमाचे कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात नगरसेविका डॉक्टर समीना शाकीर खान, अमरीन सदफ, गजल मॅडम, रेश्मा इरफान शेख, फिरदोस एजाज देशमुख तसेच एहसास फाउंडेशनचे इतर पदाधिकाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. आयोजकांनी भविष्यातही अशा सामाजिक व रचनात्मक उपक्रमाचे आयोजन करण्याचा संकल्प व्यक्त केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, जिक्रुल्लाह खान, जळगाव जामोद, बुलढाणा.